नमस्कार मित्रांनो, मी समीक्षा पारसेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर सुंदर प्रेरणादायी विचार घेऊन आली आहे. समजदार व्यक्तींसोबत काही मिनिट केलेली चर्चा ही हजारो पुस्तके वाचण्यापेक्षा श्रेष्ठ आहे. जेव्हा माणसाची योग्यता, हेतूचा प्रामाणिकपणा सिद्ध होतो, तेव्हा त्याचे शत्रू देखील त्याचा सन्मान करू लागतात. कष्ट करा, पोटभर अन्न मिळेल. विश्वास करायला शिका, प्रेम मिळेल. इतरांची सेवा करायला शिका, सुख मिळेल. मदत करायला शिका, फळ मिळेल. विचार करायला शिका, मार्ग मिळेल. भक्ती करायला शिका, आशीर्वाद मिळेल. दोस्ती करायला शिका, साथ मिळेल. दान करायला शिका, धन मिळेल. आदर करायला शिका, सन्मान मिळेल. सत्कार करायला शिका, संस्कार मिळेल.